हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही आलो आहोत बागेत खूप दिवसांनंतर. बागेतसुद्धा थोडंफार काम आहे, थोडेफार आंबे आहेत ते बघूया माकडाने ठेवले आहेत की नाही, किंवा वादळ वारं वगैरे आलं होतं तर त्यांनी पडले आहेत का काय. ते पडलेले तर आपल्याला नाही घ्यायचे आहेत, पण जे झाडावर असतील ते आपल्याला गळाने काढायचे आहेत. तर आतमध्ये गेल्यावरती समजेल. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत बागेमध्ये. पाऊस वगैरे चालू झाल्यानंतर बागेत उभं राहणं पण शक्य नसतं, कारण मच्छर वगैरे खातात आपल्याला. तर हे बघा कुठे कुठे अजून काजू पडलेले आहेत वाऱ्याने वगैरे, तर ते पण गोळा करूया. आणि सुयोगना भेटला आंबा, खाली पडलेला होता पण खाल्लेला आहे की.
हम्म. हो, इकडे जा खाल्लं.
हा बघा मस्त पिकलेला आंबा झाडावरच, पण तो खाल्लेला आहे.
स्मेल पण मस्त येतोय.
हापूस आहे ना,
हो.
ते माकडानेच खाल्ले असते, पक्षाने का.
नाही, पक्ष्यांनी खाल्ला.
आणि आता बघा कसं वाटतंय सगळीकडे एकदम काजू असे पडलेले आहेत कुठे कुठे, आणि मच्छर पण तेवढे खात आहेत.
मच्छर भरपूर आहे.
ओंबील असतात, ओंबील पण चावतात. चला कामाला लागूया.
हो.
आणि गरम पण एवढं होतंय ना, काल दिवसभरात एकदाही पावसाची सर नाही आलेली, त्यामुळे खूप गरम होते. पाऊस पडतो आणि त्याच्यानंतर एक दोन दिवस नाही आला ना की भरपूर गरम होतं. त्यापेक्षा असं वाटतं की तो लेट सुरू झालेला चालेल, पण कंटिन्यू चालू राहू दे. तिकडे जायचंय का? तर हे बोलले की आधी आपण आंबे काढूया, त्याच्यानंतर मग जे काय काजू थोडेफार पडले ते आपण गोळा करूया. मी जरा मागेच उभी राहिले कारण पुढे अडचण आहे ना म्हणून. पण घळाने येतील का की चढायला लागेल झाडावर? होय ना, झाडावर चढायला लागणार आहेत, कारण की एकदम वरती वरती आहेत ना शेंड्याला. आणि ओंबील बघा किती आहेत, अगदी पूर्ण ते घरटच केलंय ओंबलानी. आणि एवढे ओंबील मग असे अंगावर वगैरे चढले हे नकोसं करतात.
काय म्हणताय?
चालू आहे काय?
तयार आहेत ना?
कलर आलाय.
काढा की मग. हे बघा, हा पूर्ण हे सगळे केसर आंबे आहेत. दाखवा केशर आंबा. हा कलर आलाय, हे बघा कलर आलेला आहे, म्हणजे आंबा तयार होत आलाय. ओ बोकू शेट, बोकूला आहे बघा इथे ना लागलंय. कुठे आला मारामारी करून काय माहिती, बोक्याबरोबर आला असेल. तुला मारलं काय रे? आम्हाला पटकन मारेल. आता चालू आहोत घरी, फ्रेश वगैरे होऊन फॅन वगैरे लावून बसले जरा, कारण बाहेर ऊन नसलं ना मळब आहे तरीसुद्धा खूप गरम होते. आता वाजले 1:30, आता जेवायला घेऊ. आज जेवणामध्ये एकदमच सिंपल बनवलं आहे, बटाट्याच्या काचऱ्या आणि भात, चपाती भाकरी काहीच नाही बनवले आणि आमटी आहे. आणि 2 होत आलेत आणि सुयोग कुठे गेलेत काय माहिती नाही. त्यांना मगापासून आवाज देते, मला वाटलं इथे त्यांना सवय आहे इकडे घराच्या अवतीभोवती काही ना काही काम करत असतात, तर माहीत नाही आता कुठे गेलेत. फोन लावते तर फोन पण बिझी येतोय. तोपर्यंत आपण आपली कामं करूया. तर आंबे आणले होते ना, ते गोणींमध्ये तसेच ठेवून दिले. इथे राथांबे मी स्वच्छ धुवून ठेवलेत. ह्याचं मला ना कोकम आगळ बनवायचं आहे, म्हणजे कोकम आणि कोकम आगळ दोन्हीसुद्धा होतं, तर ते मी बनवते आता. काय केलं तुम्ही? मी मगापासून आवाज देते,
काय नाही गेलो. अरे आंब्याला गेलो होतो, तिथून पुढे ते हे बघ
बोकूला आवाज देते ना तसं. हे काय आणलं?
भरपूर भेटले एवढं करून.
अरे बापरे, हे ह्यांचं काय अगदी खुराकच चालू झाले आता. तुमचं लक भरपूर आहे मग म्हणायचं.
अरे तिथे गेलो होतो परत.
आता हे कुठे मिळाले तुम्हाला परत?
हे बघ, हे मी त्या आंब्याखाली गेलो होतो ना, ते बिटक्या.
एवढूशेच
हो, बिटक्याला गेलो बघ, एवढ्या बिटक्या भेटल्या चार.
चांगले आहेत का?
हो, स्मेल मस्त येते.
मग इकडे पाठी कशाला गेलेत? पण आता काय काम होतं पाठी जायचं?
अरे पार्टी आता गेलो फिरत फिरत ह्याच्यासाठी.
आंब्यासाठी गेलात?
हा, बिटक्यासाठी.
घरात एवढे आंबे आहेत तरी त्यांना ते बिटक्या आंबे खायचंय.
पण त्याच्यापेक्षा ही बिटकी खाण्यामध्ये मजा आहे ना, ती त्या आंब्यात नाही.
आईला पण आमच्या ही बिटकीच आवडते भरपूर. आणि ती डिश उचला तिकडनं, ती कशाला आहे तिथे?
नुसतं मला स्मेल घेतला तरी बरं होतं. त्या आंबे डोळ्यात होतो.
हा ठेवा. आणि हे काय एवढं एवढंसं भेटतं? काल पण एवढंच भेटलं.
अरे पाऊस नाही ना काल पडला, पाऊस पडला असता तर अजून जास्त भेटले असते.
आता एवढूशाचं करत बसायचं.
काल जर भेटले असते तर उलट भरीच भर झाली असती.
हो.
हे बघा, हे भईपुडं कालच्या व्हिडिओमध्ये पण बनवून दाखवली आहेत आणि त्यांना मिळाली होती, आज पण मिळाली. तिकडे पाठी गेले आंब्यासाठी. हां, तर मी काय म्हणत होती, ह्या रतांबे हे कधी बनवायचं आपण आता?
हा.
धुवून ठेवले स्वच्छ, दुपारी करूया, चालेल.
जेवण झालं की करूया. चालेल.
आता जेवून घेतो, मला पण भूक लागली. आणि कुठे गेले कुठे गेले मगापासून शोधते मी. आणि मगाशी माहिती आहे बोकूला आवाज देते ना ओरडून, तसं तुम्हाला ओ बोलायचं सोडून बोकू बोल, बोकू बोकू इकडेच आहे, तुम्हाला ओ म्हणून आवाज द्यायचा सोडून बोकू म्हणून आवाज येत होती.
हा.
<laughs> एवढा बोकू बोकू सारखा तोंडात बसलाय की दिवसभर त्याला मी ओरडतच असते, बोकू कुठे गेला, बोकू कुठे आहे? तो बघा. जेवायचं नाही तुला, भूक नाही लागली? ए बोक्या, बोक्याला नुसती आमच्या चाटरी बसते. बोची, ए बोकी, चल जेव, चल तुझ्यासाठी अंड आहे, चल.
आमच्या बोकूच्या जेवणाची तयारी,
अंड आणि भात, त्याचा ॲ चाललंय खाली.
अंडा आणि भात, आणि खाली त्याचं चालू झालंय.
तुलाच आहे, आम्ही नाही खात.
तुझंच आहे, तुझंच आहे, तुझीच तयारी आहे. हा.
धर, आणि पाणी पण पी.
आणि इकडे जे मी आता बिटक्या घेऊन आलो 4, त्यातल्या 2 हिला दिल्या आणि 2 मी घेतल्या आहेत. कशी लागते बिटकी?
मिरची चांगली लागते, चांगली लागते, पण ती अशी चोखून खायची असते.
हां हां
पण मी असं हे करून काढते साल, कारण की आतमध्ये पटकन कधी कधी खराब पण असू शकते ना, म्हणून.
हां हां. नाही पण ही चांगली आहे, एकदम फ्रेश आहेत.
हां, ही चांगली आहे, फ्रेश आहे.
ह्या आजच्या सकाळच्याच आहेत या.
नाही तर म्हणून पण मी आपली अशी रिस्क कशाला.
असं मी सकाळी फेरी मारली ना त्यावेळी नव्हत्या, पण सकाळच्या नंतरच पडलेल्या आहेत त्या.
ह्या बिटकी आईला लय आवडतात माझ्या.
हां.
<laughs> मला आम्ही काय एवढ्या खात नाही असं आवडीने. पहिले ना लहान लहान असताना एकदा गावी गेलेली तिथे राजापुरात, तर त्यांच्या तिथे समोरच झाड असायचं. बिटकी आंबा पडला ना की लगेच सगळी लहान मुलं मोठी अशी ना पळायची आंब्यासाठी. पण आम्ही नाही जायचो कधी, आम्ही असे तिथे फक्त बसून बघायचो, कारण मुंबईवाले ना जाऊन जाताना असं लाज वाटते, काय जायचं आंब्याच्या झाडाखाली पटकन.
हां.
आता हे सुयोग आणतात तेव्हा मी खाते, नाही तर मी स्वतःहून जाते आणायला.
पण चांगली लागते, चांगली लागते अशी बिटकी. हे पाऊस पडत असतो ना त्यावेळी.
आणि भरपूर लोकांना आवडत असेल बिटकी आंबा.
हां.
ॲक्च्युली हा आंबा खायलाच मजा येते.
हो.
हापूस तर आवडतोच, पण त्याच्यापेक्षा पण हा खायला चांगलं वाटतं.
तो
आणि बोक्याला सुस्ती आली आहे खाऊन.
तो तिकडे मोबाईल, भात अंडा भात खाल्ला नाही आणि मोबाईलची वर डोकं ठेवून झोपलाय उशाला.
माझा मोबाईल त्याची उशी झाली.
भूती होय, उशी आहे ही मोबाईल.
ह्याची साठं होतात ना चांगली बिटकी आंब्याची, पण आता कसलं, आता काय मळं बसतो मे मध्ये, पण हे लेटच मिळतात का आंबे?
मोबाईल उशी आहे. हां. हो. हम्म, हम्म. हा, हे आताच चालू होतात मेमध्येच.
मग ह्याची साठं कधी घालणार? उशिरा.
ते मेमध्ये आता पाऊस आपला लवकर चालू झाला ना, त्याच्यामुळे.
हां हां, म्हणून आता ही मला कोकमं पण बनवायची आहेत, पण काय माहिती आता होतील की नाही होतील ना, काय ऊन.
हो. होतील का आता मध्ये मध्ये ऊन येतं त्यावेळी ठेवायचं, परत आत घ्यायचं.
चला मी घेते आता. जेवण आमचं आत्ताच झालेलं आहे आणि जेवल्या जेवल्या आम्ही कामाला बसलो आहे रतांबे फोडायला, कारण की राहिलं की मग ते राहून जाईल आणि नंतर मग पाऊस कंटिन्यू चालू होईल. आता आपलं सध्या जरा ऊन पडतं आहे, तर तोपर्यंत कोकमं आपली होऊन जातील. तर काम घेतो करून. मंडळी चहा घ्यायला आता संध्याकाळचे 5:45 झाले आणि आज दिवसभरात काहीच काम एवढं जास्त झालेलं नाही आहे. म्हणजे आमचं जसं आमच्याकडे अशी कामं होतात ना दिवसभर, त्यातलं असं काहीच झालेलं नाही आहे. फक्त बागेत गेलेलो तेवढंच आणि ते रतांबे फोडले ते, बाकी असं बाहेरचं वगैरे परसबागेतलं काम नाही झालं आज. त्यांचे जे मोके लावायचे होते साईडनी बॉर्डर, ते सुद्धा काम थांबलं आहे. थांबलं आहे म्हणजे आज गेलोच नाही बाहेर करायला. आणि बियाणं काय पेरून सगळी झालेली आहेत, पण असं अजून अजून बाकी आहेत कामं, ती राहिलीत सगळी. तर आज जरा निवांत आहे, असं हळूहळू हळूहळू कामं सगळी चालली. आणि मेन म्हणजे बाहेरून आलं ना उन्हातून की असं सगळं सुस्तीसारखं होतं, त्यामुळे ती सगळी कामं राहून गेली. आता काय ह्याच्या पुढे होणार नाही, कारण आता 6 वाजत आले. आता म्हटलं राहू दे, एक दिवस जरा आपण आराम करूया. तर इथे सुयोग चहा घेत आहे, दूध वगैरे गाईंचं काढून झालेलं आहे. आता काय सर्व झालं, गवत बिवत सर्व गवत बिवत सगळं घालून झालं. आता जरा आराम, एक दिवस तरी पाहिजे ना ब्रेक. रोज रोज पण काम करून दमायला होतं. पण नाही, आपण नाही काम हे केलं की चुकल्यासारखं वाटतं आम्हाला.
होय.
असं आहे काय ते आमचं रोजचं काम आहे, रोजचं म्हणजे अगदी रोजचं झालेलं आहे.
हो तर.
परसबागेतलं किंवा घराच्या आजूबाजूचं काम तर रोजचं झालेलं आहे ना, त्यामुळे एक दिवस जरी नाही केलं ना तरी चुकल्यासारखं वाटतं. म्हणजे असं वाटतं की आज काही कामच नाही झालं आहे आमचं. तर चला चहा घेऊया, नाही तर चहा होईल थंड.
6च वाजलेत, अजून भरपूर वेळ आहे काळोख व्हायला. तर काम पण काही नाही, आज निवांत आहे. ह्यांचं पण काम झालेलं आहे वाड्यातलं सगळं, म्हणून त्यांना बोलले की आपण जरा इथे रोडवरती चालून येऊया. पहिले आम्ही जास्त काम नव्हतं ना, फक्त गाईच होत्या आमच्या, तेव्हा संध्याकाळचं रोजच्या रोज आम्ही इकडून अगदी देवालय आहे तिथपर्यंत चालत जायचो. बरं वाटायचं जरा चालत गेलं की. आणि आता ना टाकळा रुजून येतोय, तर आता आम्ही चाललो आहोत थोडा वेळ चालायला. फिरून आम्ही आणि आता परसबागेत जरा फेरी मारतो. ते आलेत पवार काकी शेण घ्यायला. <laughs> आता तुम्ही बियाणं पेरलात काय?
काय नाही बियाणं काय आहे माझ्याकडे, दोडका, भेंडी आहे.
हां, तेवढंच आहे, बाकी काय नाही. असं होय.
ते भेंडी देऊ का? दोडका मी बियाणं.
नाही, भेंडी भरपूर पेरली आहे होती बघा तिकडे.
हा
मग बघा होत्या ना आमच्याकडे त्या मागच्या.
मस्त काम केला खरं, तसंच करत राहा.
<laughs> तर ते पेरले तिकडे.
आणि गवर पण हा
हा गवार पण ते आणली होती ना मी बियाणं देवरुखवरून, संपलं, थोडीशीच होती.
संपलं ना, मग
मागे थोडी पेरली ती फुकट गेली, म्हणजे लक्ष द्यायला नाही भेटलं. आणि आता मग ही काय पेरलेली.
भेटला. काकडीचं पण संपला.
होय, ते मागचीच वापरली सगळी. आता काकडी बिकडी काय आणली नव्हती विकत आम्ही.
मला काकडीचं पाहिजे होतं.
असं काय.
हां, आणि दोडका आहे,
आणि पारोशी नाही फक्त माझ्याकडे. पारोशी समजून आम्ही दुधी आणली.
बाराशे देईन.
हा, पण ती अजून नाही आली आहे, पेरली आहे तिथे पण नाही आली अजून, है ना.
पण दुधी चांगली आहे. तुम्ही व्हिडिओ कर, माझा पण आवाज जातो.
<laughs> असू दे, जाऊ दे, असू दे ना, जाऊ दे, बघतील सगळी.
काय म्हणणार
ह्या पवार काकी, आपण ह्यांची पवार काकींचा भाजीचा मळा व्हिडिओ केला होता.
मला तो केलेला व्हिडिओ मुंबईपर्यंत, मद्रासपर्यंत पोरांनी पाठवला एकामेकाला एकामेकाला.
काय बोलताय? होय काय?
हा, ते मद्रासला पण हे राहतात ना आमचं भाचणी भावनी, ते बघितलं तर मग त्याने फोन केला, पवार काकीचा भाजीचा मला म्हणजे किती हाय भाजीचा मला.
मग हां हां. <laughs> तेवढी बघतात ना लोक अशी.
हा.
मला विचारत कोण का आलेली आहे तुमच्याकडे, लीनासारखी दिसत होते ना, म्हणजे आमची 2 नंबर सून.
हां हां हां. सून. हा
ते मी म्हटलं का आपल्या समोर राहतात पण थोडीशी म्हटलं आड आहे झाडा बिडांच्या दिसत नाही, जवळ आहे.
हा, झाडांमुळे आपलं ते घर दिसत नाही, नाही तर काय हे काय नसतं तर व्यवस्थित दिसलं असतं.
बाबा तुम्ही मस्त केला. हां
हम्म. <laughs>
हे कसलं आलंय बघा.
हां
काय काय ना बिया इथे टाकल्या होत्या ना आम्ही.
हा भोपळा आहे.
हा भोपळा आहे का?
हा भोपळा ये काय काय येईल बघा आता.
भोपळा आहे. नाही नाही, आम्ही बिया ना इथे सुकत घातली
हे आपोआप आलंय.
भोपळाच आहे.
होती ना, तर ती काय कुठच्या कुठे ते कोंबड्याने उडवली, तर ते तिथे काहीतरी रुजून आलंय, तर आम्हाला पण कळत नव्हतं काय.
हम्म.
हे भोपळाच आहे ना, मग हे काढून लावलं तर जगेल ना दुसरीकडे?
भोपळाच आहे भोपळा. तो बाई पाऊस पडू दे चांगला.
आधी जरा पडवून दे.
हा.
हां हां, तोपर्यंत राहिली तर बरं, कोंबड्या ऊस काढून लावूया की नाही.
वेळ चांगला झाला ना. <laughs> हं. कशा खाली तरी अशी ढाकून ठेवायची म्हणजे त्याला आहे.
तुमच्या घेवड्याच्या बिया आहेत? मला फक्त 2-3 द्या घेवड्याच्या.
हो
हा घेवडा नाही, घेवडा द्या त्यात काकी तेवढा.
चालेल.
हं. आणि पवार काकींकडे आता जरा पाऊस चालू होऊ दे, मग आपण जरा जाऊया.
बरं गोंड
ते नाचणं वगैरे पेरतात तेव्हा.
आणि कोथिंबीर पेरली.
पेरली
हे काय आहे?
नाही गोंडे ते आहो सुकत घातले होते ना, तर ते आपण <laughs> रुजून आले.
हा
असं वेगळं करायचं होतं गोंड्यांचं, पण तिकडे आले.
तुम्हाला मग घेऊन जा, ह्याच्यात बघा गोंडे भरपूर आहेत.
आहेत काय गोंडे हवे तर आहेत भरपूर आमच्याकडे.
घेऊया घेऊया, चांगला पाऊस पडू दे.
हां घेऊन जावा, घेऊन जावा, गोंडे भरपूर आहेत.
अरे गोंडे आमच्या इथे येतात, आम्हाला येतात लोक दसऱ्यातनं.
नेतात हो. आता आमचे बघितलं ना किती आले होते मस्त. आम्ही पण करणार आहे, पण सगळं कंपाऊंड वगैरे पण करायचं ना, एकट्यांना तेवढं सगळं जमायला नको, दमायला होतं.
हो मला
आज तरी बाहेरची कामं काहीच केली नाही. गेलो होतो बागेत जरा, असंच वारा विरा सुटलाय तर बघूया म्हटलं जाऊन.
भेटले.
नाही गोळा नाही केलेले, हे उद्या जातील. आंब्यांचे आहेत ना बाग, म्हणजे आंब्यांची झाडं आहेत ना, तर जरा बघायची होती.
हो
होय. हं. आमचे लेट असतात ते, केसर आंबा होय लेट असतो, पावसाळ्यातला असतो.
केशर आंबा किती खायला गोड असतो ना, मुंबईला ग खायची.
हां मुंबईला खायचा तुम्ही? आम्ही आहे माझ्याकडे पिकला की देईन तुम्हाला, आडीत ठेवलाय.
मुंबईला खायचे ते कसला आंबा किलो किलो ते.
<laughs> मग
आणि फळं दिसतात चांगली. पोरांना पाठवा.
ते जातील, आपणच आपणच जातात ते. हा शेण घ्यायला आल्या होत्या, आणि असं आलं की जरा बरं वाटतं, तेवढ्याच गप्पा होतात. आणि त्या पण खूप हौशी आहेत अगदी. आता पण जाताना म्हणतात की माझा व्हिडिओ करा, चालेल. बिचाऱ्या एवढ्या इथून तिथे शेण घेऊन जातात अगदी. शेरू, ए शेरू बघतोय पण तो, पण त्याला शेरू
शिरू शिरू शिरू
शिरू, हा
आता बघ.
द्या आवाज द्या.
शिरू या शिरू.
<laughs> हे बा
हे बघ. तिकडे बघ, तिकडे बघ. इथे, हे बघ इकडे.
हम्म.
तुम्ही आवाज.
शेरू, ए शेरू.